काँग्रेसचा उमेदवार बदलावा अन्यथा शोभा बच्छावांचा पराभव, कार्यकर्त्यांच्या एकमुखी निर्धार. काँग्रेसचे नाराज पदाधिकाऱ्यांचे धुळ्यात श्याम सनेर यांच्या निवासस्थानी बैठक, तर 2 दिवसाचा दिला अल्टिमेट. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी लादलेल्या बाहेरील उमेदवार कुठल्याही स्थितीत खपवून घेतला जाणार नाही. डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा पराभव करून श्यामकांत सनेर यांची ताकद पक्षाला दाखवून देऊ असा इशारा आज जिल्ह्यातील काँग्रेसचे नाराज कार्यकर्त्यांसह काही पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे या बैठकीतून व्यक्त केले. यामुळे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून या कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांच्या पक्षश्रेष्ठींना 2 दिवसाचा अल्टिमेट दिला असून त्याची मुदत उद्या संपत आहे. यानंतर सर्व नाराज पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र येऊन धुळे लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीबाबत ठोस भूमिका घेतील अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी संबंधित उमेदवार बदलवा अन्यथा श्याम सनेर यांना आम्ही अपक्ष म्हणून देखील निवडून आणू असा विश्वास या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या परीने जी मदत करता येईल ती मदत करू, शेती गहाण ठेवू पण श्यामकांत सनेर यांना निवडून आणू असा देखील निर्धार या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्या निवासस्थानी जिल्ह्यातील धुळे, शिंदखेडा तालुका, साक्री तालुका, शिरपूर तालुका चारही तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी श्यामकांत सनेर यांना पक्षाने उमेदवारी नाकारल्याने उपस्थितांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. यावेळेस शिंदखेडा युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजेंद्र उर्फ सोनूदादा झालटे यांनी देखील या ठिकाणी आपले मत व्यक्त केले. त्याचबरोबर ज्ञानेश्वर पाटील यांनी देखील आपले मत व्यक्त केले. असे अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तर यावेळेस सोनूदादा यांना अश्रू अनावर झाले. तर येत्या काळात पक्षश्रेष्ठींना त्यांची जागा दाखवू असा देखील विश्वास या ठिकाणी या बैठकीतून व्यक्त करण्यात आला. तर यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शिंदखेडा युवक काँग्रेसचा तालुका अध्यक्ष विजेंद्र उर्फ सोनूदादा जालसे. जेव्हा काँग्रेस पक्षाने धुळे लोकसभेची उमेदवारी घोषित केली, ज्यावेळेस आम्हाला कळालं की लोकसभेच्या बाहेरचा उमेदवाराला तिकीट गेलं, तेव्हा मी पहिला राजीनामा माझा हा काँग्रेस पक्षाकडे माझा दिलेला आहे. आणि त्यानंतर सतत राजीनामाचं सत्र हे आजपर्यंत आत्ताच्यापर्यंत चालू आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसात काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी जर उमेदवार बदलला नाही तर या जिल्ह्यात काँग्रेस नावाला उरेल असं आम्हाला वाटतं. अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे राजीनामे दिले गेलेले आहेत.
ज्या निष्ठावंतावर अन्याय झाला ते आदरणीय श्यामदादा सनेर यांनी या जिल्ह्यात त्यांच्या वयाचे 30 वर्ष पक्षासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून असेल, लोकांचे कामं करत न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा निष्ठावंतावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्ता हा पेटून उठतो आणि तुम्हाला दिसत असेल की कार्यकर्ता या जिल्ह्यात पेटून उठलेले आहेत. बाहेरचा उमेदवाराचा प्रचार आणि प्रसार आम्ही करणार नाही असे काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक शपथ घेतलेली आहे आणि आम्हाला कितीही लादण्याचा प्रयत्न केला बाहेरचा उमेदवार तरी आम्ही तुम्हाला सांगतो, पक्षश्रेष्ठींना देखील निरोप द्यायचा आहे आम्हाला या माध्यमातून की आम्ही बाहेरचा उमेदवाराचा प्रचार प्रसार मतदान अजिबात करणार नाही. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे, आमचा त्याच्यावर धिक्कार आहे. आम्ही एक वेळेस नोटा दाबू परंतु बाहेरच्या उमेदवाराला मदत मतदान अजिबात आमच्याकडून होणार नाही ही शपथ आम्ही घेतलेली आहे. म्हणून पक्षाला आमची विनंती आहे की आपण येणाऱ्या 2 दिवसात तुम्हाला अल्टिमेटम दिला होता, उद्या दुसरा दिवस आहे, उद्यापर्यंत पक्षश्रेष्ठींनी निर्णय घ्यावा उमेदवार बदलण्याचा. जर पक्षश्रेष्ठींनी उमेदवार बदलला नाही तर धुळे जिल्ह्यात काँग्रेसच्या कार्यकर्त्याकडून पदाधिकारीकडून मदतीची अपेक्षा ठेवू नये असं मी या ठिकाणी जाहीर करतो. तिकीट जाहीर हे दिल्लीहून झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर. तर बाबा सुद्धा या तिकीट बदलण्याच्या किंवा उमेदवार बदलण्याच्या हालचालींमध्ये त्यांचाही हस्तक्षेप आहे, तेही कालपासून प्रयत्न करत आहेत. धुळे जिल्ह्यात काँग्रेस ही विभागलेली एकच आहे, परंतु जो उमेदवार आमच्यावर लादला आहे हा चुकून दिले गेलेला आहे आणि तो बदलला गेला पाहिजे असं आमचं कुणाल बाबांचं समर्थकांचं किंवा धुळे जिल्ह्याच्या प्रत्येक काँग्रेसाचं मत आहे आणि तो उमेदवार बदलला जाईल अशी आशा देखील आम्हाला आहे. म्हणून उद्यापर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत. जर पक्षाने उमेदवार बदलला नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेण्याच्या भूमिकेत देखील आहोत, हे असं या ठिकाणी अधोरेखित करतो. मजुरांवर जे अन्याय केलाय त्या पक्षाला निवडणुकीत मदत होईल असं कोणतंही काम आम्ही करणार नाही, परंतु आमच्यावरचा झालेला अन्याय देखील आम्ही सहन करणार नाही. आम्ही काहीतरी वेगळा भूमिका घेण्याच्या तयारीत आहोत. 2 दिवसात आम्ही पक्षाला दिलेले वाट पाहू, वेळ संपली की परत आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी जमू आणि आमची भूमिका आपल्या समोर स्पष्ट करू.
आतापर्यंत.
याची विश्वासी देतो. आमच्या जिल्हा परिषदेत माझा मित्र असताना श्यामदादांना आम्ही 750-800 मतं दिली. तेव्हा विचित्र परिस्थिती होती. आमचा स्थानिक उमेदवार होता तरी सुद्धा आमचा मित्र होता तरी सुद्धा आम्ही त्याला पाडलं, हरवलं आणि अशा पद्धतीने त्यांना मतं टाकली. अशा पद्धतीचे हे राजकारण हे कार्यकर्त्यांना करणार नाहीत, करत नाहीत, परंतु हे नेत्यांनी आता या नेत्यांना जाब विचारायचा आहे. मी मित्रांनो सांगतो श्यामदादांना की दादा, तुमच्या नेत्यांनी तुम्हाला तिकीट देणार नाही, परंतु हे सामान्य कार्यकर्ते जे आहेत, मतदार जे आहेत, ते आमचे ते नेते आहेत. आम्ही तुम्हाला निवडून आणू, निवडून आणू, ही आमची
आपल्या रक्तात काँग्रेस आहे, आपल्या श्यामदादांच्या रक्तात काँग्रेस होती आणि आहे, परंतु हे पार्सल परत करण्यासाठी आपल्या अंगात जे रक्त आहे ते रक्त सोडण्याचं काम काही बडे बडे जे आयरणी भाषा काय बोलतात ओचिड या धड होईना. आपलं तिकीट विकायचा, विधानसभेला तिकीट विकेले शिंदखेडा मतदारसंघ, त्यांना बराचसा मोठा पुरावा मी हे भुजबळ साहेब जोडी मी घेतो. या लोकेशनी प्रत्येक टाइमला श्यामदादावर अन्याय करेले आणि आता तो अन्याय आपण सहन करत नाही, म्हणून शिंदखेडा तालुक्यावर अन्याय झाला. आमच्या सोनूदादांनी राजीनामा दिला, छायाताईंनी राजीनामा दिला, जिल्ह्यावरून अन्याय झाला, श्यामदादांनी राजीनामा दिला, तिकडे तुषारदादांनी राजीनामा दिला. उत्तर महाराष्ट्रावर जर अन्याय होत असेल तर माझी प्रामाणिक इच्छा आहे कुणाल बाबांनी सुद्धा राजीनामा द्यायला पाहिजे. बाबांविषयी मला बोलायचं नाहीये, फक्त राग एकाच गोष्टीचा आहे, तुम्ही जर उत्तर महाराष्ट्राचे नेते म्हणून घेत असाल तर तिकीट हे श्याम बोरनाच दिलं गेलं पाहिजे, कारण की 100% श्याम बोर निवडून येणार आहेत हे सर्वांना माहिती आहे आणि कळतं पण आहे. परंतु इथे कुठेतरी पाणी मुरत आहे हे सर्वसाधारण व्यक्तींना कळायला लागलंय. माझी तर एक कळकळीची विनंती सर्व मतदार बंधू भगिनींना आणि भावांना, वरना शेकाता फिरू द्यावं, पण जर बाईला पार्सल दिलं पण अशी मायणी शपथ का आई पार्सल आहे ना तर जायला पाहिजे, कारण की जर कधी आई सवय पडी गई पुन्हा आपला सारखा सर्वसाधारण कार्यकर्ता नाव फक्त ग्रामपंचायत सदस्यच बनी अहो जिल्हा परिषद पर्यंत नाही तेथे राहील लोकांना बाहेर उडी घेतात. जो मी काँग्रेसना कार्यकर्ता बनून श्याम जग मना मना बाले होता डोकावर, आता मना बाले उडी घ्या श्याम उडी चालला. किती संघर्ष करा ना, संघर्ष करी नाही जर फळ भेटत होई ना या सुद्धा काढी द्या आणि सराय द्या. श्याम बोले उभं कर सुतत भले सांग करता त्यांनी मायणी शपथ मायणी शपथ बिगावर वारी गाठी दिलं ना बाई नाही माई समान रक्तानी चालाय तुम्ही श्याम बोल पैसा ना श्याम बोल पैसा पुरावसू आई एक माई समाज रक्त सांगितलं ना तुमले बडाशी आज विनंती कमी कोट्यास करू नका, शब्दाले शब्दच द्या, मी त्याला घर शेत जाई त्याला दार शेत दाखडी द्या मेथी म्हणून दादांनी सांगितलंय तिनक्या तालुक्याला मला बॅनर करतो ना दादा उशी आहे आपले फक्त काय करणार, दादानी बॅनर बनवणार ना आपले चिटकावणार, बस तेच काम करणार.
बॅनर नाही हो, बुद्धी जाई देणार आहे.
हा 55 लाख खर्चाची तयारी नंदुदादांची, तुमच्या पैशाने सांगतो. दादा बोलतो 50-55 लाख रुपया जर लागेल तरी बी श्याम करता टाकू आज मला मध्ये पाय पडला पाय, त्यामुळे मागे पुढे आठवू नका, देणारा देवा आहे, आपले फक्त करी द्यावा नाही आणि दाखडी द्यावा नाही.
संख्येत आपण इथे उपस्थित राहिले त्याचं कारण एक निष्ठावंत नेत्यावर जेव्हा अन्याय होतो, एक निष्ठावंत नेत्यावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा या मोठ्या संख्येत लोक जमा झाले. त्या सगळ्या मान्यवरांचा मी आभार व्यक्त करतो. आपण कालही खूप मोठ्या संख्येत इथं उपस्थित होतात, आजही उपस्थित आहे. आणि एकीकडे ज्यांना उमेदवारी दिली पक्षाने त्यांच्या घरी किंवा त्यांच्या ऑफिसला चार लोक सुद्धा कोणी दिसायला तयार नाही. याच्यावरून समजून घ्या की नेता कोण आहे, कोणाचं काम आहे, कोणाकडे कार्यकर्ते आहेत नाहीये.
म्हणून आदरणीय श्यामदादा सनेर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो, कारण की हा जो प्रसंग आहे दादांवर हा खरा तर फार अडचणीचा आहे. अशा काळात लोक नेत्याला सोडून जातात, परंतु आदरणीय श्यामदादा सनेर यांनी कार्यकर्त्यांवर अनेक वर्षापासून जे प्रामाणिक प्रेम केलं त्या प्रेमाचं फलित किंवा त्या प्रेमाचं फळ म्हणून आपण इथं सगळे मोठ्या संख्येने जमलो आहोत. आणि आपल्याला येणाऱ्या काळात आदरणीय श्यामदादा सनेर यांची ताकद काय आहे हे पक्षश्रेष्ठींना दाखवायची वेळ आता आलेली आहे आणि आपण ती ताकद 100% दाखवून देण्याची धमक आपल्यात आहे आणि ते आपण दाखवून देणार आहोत. थोडक्यात सांगायचं असलं, जर माणूस ग्रामपंचायतला जरी पडून जातो, माणूस जर एक आपल्या गावात आपल्या भावबंदकीच्या वार्डमध्ये जेव्हा उभा राहतो आणि तो ग्रामपंचायतला जरी पडून गेला तरी तो त्याचं काम सोडून देतो. जाऊ द्या, काय माया आपला लोक आपले न्याय देतच नाही, आपला लोक आपले मतदान करताना पाठ टाकतात, गावमा पळावर सुद्धा सोडून देतात. परंतु श्यामदादांनी अनेक पराभव, सतत पराभव, सतत गद्दारी, सतत ज्यांना मदत केली त्यांनीच त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, तरी श्यामदादांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मोठ्या मनाने, पोटतिडकीने, प्रामाणिकपणे, सतत अविरतपणे गद्दारांना सुद्धा मदत केली आहे. हा इतिहास या मतदारसंघात सांगतो आणि आपणही तो बघत आहोत. म्हणून आता भरपूर झालं, अनेक गद्दारांना मदत केली गेली, अनेकांनी फितुरी केली, त्यांनाही मदत केली गेली, पण आता कोणालाही यापुढे मदत होणार नाही. आता फक्त जेही मदत होईल, जेही काम करू, फक्त ते श्यामदादांसाठीच करू, हे शपथ आपण या निमित्ताने इथे घेऊया. जर आपण थोपत असणार तर आपण 100% त्यांचं कुणाचंही ऐकायचं नाही आणि अजिबात काम करायचं नाही हे असं मला वाटतं. आणि तुम्ही देखील त्याच मनाने, त्याच ताकदीने त्याला विरोध केला पाहिजे असे मला वाटतं. प्रत्येक वेळी यायचं, गोड बोलायचं, गोलमोल करायचं, दादांची नाराजी दूर करायची, दादांनी आपली नाराजी दूर करायची, परत आपण कामाला लागायचं, परत त्या गद्दारांना मदत करायची, परत ते उपकार विसरता, परत तीच वेळ, परत तोच कार्यक्रम, परत असं वर्षानुवर्ष चालत राहिलेला आहे. आता ही वेळ नाहीये, आता आपण आर या पारची लढाई करूया. एक तर दादांसाठी काम करू, नाही तर कुणाहीसाठी मदत किंवा मतदान किंवा वेळ वाया घालणार नाही. घरी बसू, नोटा दाबू, पण या गद्दारांना किंवा बाहेरच्या उमेदवारांना मदत करणार नाही, करणार नाही हे शपथ आणि हे वचन आपण सगळ्यांनी घेऊया. आणि आता ही वेळ आपण जर प्रत्येक वेळेस जर कॉम्प्रोमाइज करून मदत केली तर आपलं महत्व राहत नाही असं मला वाटतं. म्हणून आता मदत हा दुसऱ्याला मदत करणार नाही, आपली ताकद वाया घालणार नाही. गाव पातळीला आपल्याला काम करावं लागतं, लोकांना तोंड द्यावं लागतं. म्हणून आपण संकल्प करूया, बाहेरच्या उमेदवारांना मदत करणार नाही, परंतु जर उद्या श्यामदादांनी जरी आपल्याला सांगितलं जाऊ द्या हे करण्या, तरी आपण करणार नाही. दादा एक निष्ठावंत आहे, त्यांना पक्षाप्रती प्रेम आहे, म्हणून ते काय करता की ठीक आहे जाऊ द्या उई जरा सोडद्या, असं 30 वर्ष पैसा राहणार.
पण आपण बी त्या माकीर माकीर घालतो मला ते जात परत पुन्हा 5 वर्षाला अगो कोणतरी येस, अगो तेच रामायण तेच महाभारत. म्हणून आता दादांना सुद्धा आपण ऐकणार नाही. घर बसून मस्तपैकी आरामशीर जो तो निवडी पडी का जायला कोणत्या शिका आपल्या आपण फक्त श्यामदादांसाठी पाहिजे आहोत. श्यामदादांना आपण म्हणतो कोणती कोणताच कांदा तांबे निवडी कोणी नाही. म्हणून माझी विनंती आहे, जे आपल्या मनात आहे ते दादांना स्पष्ट सांगा. दादा तुम्ही राशात मी मदत करतो, दुसरा कोणी तुम्ही बाळासाहेब उन्हा कोणी उन्हा काही बी लावण्या पावण्या करी गोलमोल कर काही सांग की दादा जाऊ द्या आता पुन्हा आता तुम्ही, आपण अजिबात करणार नाही, आपण काम करणार नाही, कोणी उमेदवार राहो काही बी राहो. म्हणून दादांना सांगा. प्रत्येक वेळेस आपली ताकद वाया जाते, प्रत्येक वेळेला आपल्या गावात नामुष्की येते, प्रत्येक वेळात गटात नामुष्की येते, प्रत्येक वेळेस तालुक्यात नामुष्की येते. ही नामुष्कीच आपण कोणासाठी सहन करत असतो, फक्त ते प्रामाणिक निष्ठावंत दादा आहेत म्हणून आपण ते सहन करतो. या कोणाच्या कोणीही आपल्याला मदतीला येत नाही. अनेक वर्षापासून आपण तालुक्यात संघर्ष, मी दोनदा जेलमध्ये जाऊन आलो, कोणी येत नाही. हा एकमेव दादा असे आहेत की ते कोर्टाच्या बाहेर सुद्धा दिवसभर बसून राहतात, हे मी बघितलं आहे. कोणी येत नाही, जवळचे सुद्धा चालले जातात, परंतु दादा हे असं रसायन आहे, त्यांनी जेलमध्ये राहिल्यानंतर सुद्धा बाहेर दिवसभर बसून राहिलं हे मी बघितलं आहे. म्हणून अशा माणसाला आपण मदत करूया, न्याय देऊया. पैसावाला नाही काही चालणार नाही आपल्याला. जो आपल्या सुखात दुखात अडीअडचणीत आपल्याला येतो अशा लोकांनाच आपण मदत करू, अशा लोकांच्या मागे आपण उभं राहू. आणि तुम्हाला मी 100% सांगतो, कोणी रावल येऊया किती 10 वर्ष बी 15 वर्ष बी सत्तेत राहिले, केंद्रात बी राज्यात बी, पण जर श्यामदादा आपल्या पाठीशी उभे राहिले आपल्याला कोणत्याच सत्तेची कोणत्याच राजकीय मंत्र्याची जंत्राची गरज भासत नाही. हे मी पाहिलं आहे. कारण की जेलमध्ये मी असताना सकाळी 6ला दादा मला भेटायला आले, 6ला पोलिसांनी मला उठवलं, म्हणजे कोणाला भेट म्हणे बघ म्हणे, तर मी बघतो दादा 6 वाजता. त्यांना काय गरज होती 6 वाजता यायची तिथं?
दिवस दिवस तिथे बसायचं पुरावा आहे.
चहाच्या टपरीवर बसून राहिले दिवसभर. मला काही काम, मी बी सरपंच आहे गावात, मलाही काम पाहिजे, मलाही चेकवर निरोप येतात, मलाही जावं असं वाटतं, परंतु नाही. जो माणूस आपल्यासाठी अडचणीच्या वेळेस जो उभा राहतो तो खरा असतो. चालती वा चलती वा आपला चांगला दिन माझा कोणी बी आपला सांगेल, आज मला पैसा गाडी बटा राहतो मन मागे, पण जर पडतीना टाइम ते कोणीच राहत नाही. पण पडतीना टाइम उभा राहणारा नेता आहे, पडतीना टाइम आपले मदत करणारा माणूस आहे. म्हणून हा माणूस मागे आपण 100% कायम असंच राहा असे मी आपले आज या जे अश्रू आहेत या अश्रू मी ते गेले चांगल्याला सोड जातं ना. दोनदा मी अनुभवले, एक कापूसचा टाइम लिहिलं होतं मी दादा दिवसभर कोर्ट मा, आता बी सरकारी वकीलच नाही I to से ये नाही असं सांगितलं, परंतु दादा सरकारी वकीलला अरे घ्या कसं काय येईल नाही, दखाल मी नाही, स्वतः पोलीस स्टेशनला गेले, I to से आणला तेव्हा माझा जामीन कुठेतरी झाला. ही गोष्ट मी विसरून जाणार आहे. आज ती वेळ माझ्यावर तेव्हा ती सकाळी तुमच्यावर बी येऊ शकते, काय येणार नाही, येऊ शकते ना. म्हणून आपल्याला अडचणीत मदत करणारा माणूस जपायचा आहे. या नेतृत्वाला आपल्याला विझू द्यायचं नाही, या नेतृत्वाला उठवायचं आहे. आणि प्रत्येक इतिहास साक्षी आहे, ज्याने ज्याने संघर्ष केलाय, ज्याने ज्याने अडचणी भोगल्या आहेत, त्याने त्याने चांगले दिवस बघितले आहेत. असं नाहीये की सतत पराभव आहेत म्हणून आपण संपून गेलो, हारून गेलो, तिकीट दिलं म्हणून आपण संपलो, असं नाही. प्रत्येकाचे दिवस येतात, माझेही दिवस आले. मी अडचणीच्या काळातून गेलो, माझ्याकडे 10 लोक सुद्धा नव्हते, परंतु लोकांनी मला 1600 मतांपैकी 1100 मते देऊन निवडून दिलं. मग मी काम सोडायचं होतं. आता आपली वेळ कुठेतरी, आता संघर्ष केला आहे तर संघर्षाचं फलित 100% मिळणार आहे. म्हणून आपण खचून जायचं नाही की बा दर हप्त्याला आपलं तिकीट कापायचं, दर हप्त्याला मेहनत वायायचं, काहीच पक्षामध्ये तिकीट भेटत नाही किंवा निवडून येत नाही म्हणून सोडद्या, असं नाही. माणसाला मेहनतीचा संघर्ष केल्याची पावती देव सुद्धा देतो. एवढे पराभव दादांचे झालेले आहेत, आता देवाला सुद्धा त्यांना द्यावा लागेल हे असं मला वाटतं आणि देव 100% देईल. कसंही असू द्या, ऑटोमॅटिक वातावरण जुळून येईल. आपण कल्पना बी करू शकत नाही. जो माणूस आता मला ग्रामपंचायत वाटायचं अहो आपला इतका बापदादा पण विरोध आहे, त्या लोकांनी सुद्धा मला मदत केली. वेळ जुळून येते. जेव्हा देवाला द्यायचं असतं, जेव्हा भगवंताला आपल्या पदरात टाकायचं असतं, तेव्हा अनेक प्रकारे आपण कल्पना बी करू शकत नाही, अशी सुद्धा लोक मदत करतात. आपल्याला वाटतं की आहो इतका मोठा माणूस उमेदवार, जेव्हा दादांना उमेदवारी मिळेल तेव्हा मी तुम्हाला 100% सांगतो, भाजपचे उच्च जे पदावर लोक आहेत या मतदारसंघात लोकसभेच्या, ते सुद्धा दादांना छुपी मदत करतील, म्हणजे करतील, आणि त्यांना देव सद्बुद्धी देणार आहे या गोष्टींची. देव हे सगळं जुळून आणतो. किती लोकांनी संघर्ष केले ते संपले नाही, उठले. दादांची ही वेळ उठायची आहे. म्हणून आता आपण ठरवूया, आता आपण आर याची पारची लढाई खेळूया, दादांना 100% या लोकसभेतून जिंकून आणूया. आपण हा निर्धार करूया. आणि काही झालं, तिकीट मिळालं, बाळासाहेबांनी दिलं नाही दिलं, आपण शोभा बच्छावांचं काम तर करणारच नाही, काम करणार नाही हा पक्का संकल्प. मी माझा राजीनामा दिलाय, पहिला राजीनामा मी दिला माझ्या युवक काँग्रेस अध्यक्ष पदाचा, परंतु मी तुम्हाला इथं सांगून देतो, जर बाळासाहेब आले, पटोले आले, साहेब कोणी बी आले, आणि दादांनी मला सांगितलं तू राजीनामा वापस दिले, मी वापसच द्यावा, वापस दिला तो त्याला बापला पोटणार नाही, दिना दिना नेतांसाठी घ्या, चालला मी तो राजीनामा. हे आज इतिहासात नोंदून जाईल, मी दादांसाठी राजीनामा तर वापस घेणारच नाही. गेलाय गेलाय, पद मोठं नाही, ज्या नेत्यामुळे मला पद मिळालं तो नेता माझ्यासाठी महत्वाचा आहे, आणि त्या नेत्यासाठी असे किती राजीनामे मला द्यावे लागले तरी मी देत राहील. नेता असला तर पद मिळत राहणार आहे, पण नेता जर खचून गेला तर कुठे मला पद मिळणार, कुठे किंमत मिळणार? मी तर जेलमध्ये राहिलो असतो, आज मला लोकसभा विभागात मिळालं नसतं, तिथं कोण सोडा येणार होतं? म्हणून ज्या नेत्याने अडचणीच्या काळात तुम्हाला मला सगळ्यांना आपल्याला जपलंय, त्याला जपायची वेळ आता आपली आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, जे गद्दार गेले त्यांना जाऊ द्या, जे फितूर केले त्यांना जाऊ द्या. तुम्हाला कळकळीची हात जोडून माझी विनंती आहे, आपण आजभर जे दादांवर प्रेम करत आले हे प्रेम कायम असू द्या. आपण दादांना अशीच माया, तुमचं प्रेम असू द्या ही विनंती करतो.
बाकी लोक ओळखत नसणार म्हणून मी माझं आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये 2024च्या लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाने जो बाहेरून आपल्याला आयात करून उमेदवार या ठिकाणी आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर लादलेला आहे, तो अतिशय पक्षश्रेष्ठींचा या ठिकाणी चुकीचा निर्णय आहे. त्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्व दादांच्या घरी कालपासून या ठिकाणी कार्यकर्त्यांची वर्दळ या ठिकाणी आहे. काल बरेच कार्यकर्ते शिंदखेडा मतदारसंघातील धुळे ग्रामीण मधून, साक्री मतदारसंघातील या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी जमले आणि दादांना विनंती करत होते की दादा, आपण काही करून पक्षाने जरी उमेदवारी दिली नाही तरी आपण या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करू, हा कार्यकर्त्यांचा या ठिकाणी दादांना एक आग्रह होता. परंतु दादांचं म्हणणं एकच होतं, दादांचा पक्षश्रेष्ठींवर विश्वास होता की नाही, काहीतरी निर्णय बदलेल. शेवटी कार्यकर्त्यांचा आग्रहामुळे दादांनी काल त्यांचा पदाचा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्षपदाचा त्यांनी या ठिकाणी राजीनामा दिला आणि राजीनामा देत असताना दादांच्या डोळ्यात अश्रू आले. हे अतिशय सर्व कार्यकर्त्यांनी जवळून पाहिले. म्हणजे मी जरी बोलतोय तरी माझ्या अंगाला काटा येतोय. दादा कॉलेज लाईफ पासून, दादांनी युवक काँग्रेस पासून तर फादर बॉडीचं पद दादांकडे आलं आणि अतिशय दादांनी नुसतं कार्यकर्ता म्हणून दादा त्या पक्षात काम करत होते, परंतु लोकांनी त्यांचं काम पाहून त्यांना या ठिकाणी लोकनेता, या ठिकाणी लोकनेत्याची पदवी या ठिकाणी दिली तरी चालणार आहे, असा या ठिकाणी एक धैर्यवान आणि खूप सहनशीलवान नेता या ठिकाणी आपल्या मतदारसंघाला लाभलेला आहे. परंतु आपल्या धुळे जिल्ह्याचा इतिहास असाच आहे, इतिहासाची परत परत पुनरुक्ती या ठिकाणी होत आहे. ज्या ज्या वेळेस सन्माननीय रोहिदास दाजी साहेबांना महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री पद मिळणार होतं, हे सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे का नाही माहिती आहे? काँग्रेसचं सांगतो मी फक्त, काँग्रेसची पुनरुक्ती परत परत होती इथं. हा इतिहास आहे आपल्या धुळे मतदारसंघाचा, जिल्ह्याचा, लोकसभेत विधान इतिहास आहे. ज्यावेळेस साहेबांना, रोहिदासदाजी साहेबांना मुख्यमंत्री पद मिळणार होतं त्यावेळेस काँग्रेसच्याच काही बड्या नेत्यांनी, जिल्ह्यातील बड्या नेत्यांनी त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला आणि जिल्ह्याचं मुख्यमंत्री पद सुद्धा आपल्यातलं हिरावून घेतलं. तोच प्रकार या ठिकाणी श्यामदादांसोबत घडतोय. म्हणजे दादांना त्यांना माहिती आहे, वरिष्ठांना किंवा जे प्रस्थापित नेते आहेत सगळ्यांना माहिती आहे की श्यामभाऊला जर उमेदवारी दिली तर श्यामभाऊ लाखोच्या लीडने निवडून येतील. कारण असं आहे त्याचं की दादांनी ज्या ज्या वेळेस दादा सत्तेमध्ये होते विलासरावांसोबत,
बसा बसा, थांबा.
ज्या ज्या वेळेस सत्तेमध्ये होते दादांकडे ज्या ज्या वेळेस काही देण्याचा अधिकार होता त्या त्या वेळेस दादांनी कुठलाही भेदभाव, कुठलाही पक्षपात न करता प्रत्येक व्यक्तीला दादांनी त्या ठिकाणी न्याय दिला. म्हणून आज दादांच्या उमेदवारीसाठी काही कित्येक असे लोक आहेत की ते भाजपवाले सुद्धा सांगताय की तुम्ही फक्त श्यामभाऊंना उमेदवारी द्या. कोणी आलं का?
बसा हो, बसा बसा.
चालू द्या, तुम्ही चालू द्या.
सांगताय की दादांना तुम्ही उमेदवारी काही करून मिळवा, यावेळेस दादा निवडणार आहेत. हे भाजपच्या लोकांना सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. आणि भाजपच्या उमेदवारांनी गेल्या 10 वर्षापासून आपल्या मतदारसंघामध्ये काय काम केलेलं आहे हे तुम्हाला सगळ्यांना, आम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझं गाव आहे बाबापाटा, आता मला तुम्हाला गाव नाही माहिती, अमरधावला आहे, आम्हाला नातेवाईक आहेत लांब भाऊन द्या. अमरधामा किती वेळा गेलो होती बरं का, गेले त्या सुभाष भामरे 10 वर्षामध्ये. मी सांगत तुमले फक्त उमेदवारी भेटली म्हणजे मला लेवानं हो, म्हणजे या ठिकाणी.
शिंदखेडामा चार पाच जायले फक्त खेडात म्हणते त्यांना.